माननीय अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक पाच Maharashtra खाजगी कौशल्य विद्यापीठे स्थापना विनियमन विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे असा मी आपली अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
प्रस-
अतुल भातखळकर साहेब, आपल्या माहितीसाठी हा बिल फक्त आपण नवीन सरकार आल्यानंतर आपण इथे कौशल्य विकास गती देण्यासाठी कौशल्य विकास विद्यापीठाची स्थापनाचा निर्णय केला होता. त्यामध्ये पाच कौशल्य विकास प्रायव्हेट कौशल्य विकास विद्यापीठांना आजपर्यंत आपण अनुमती दिली आहे आणि प्रत्येकसाठी आपण वेगळे वेगळे बिल तयार करतो, विधानसभामध्ये लावतो, विधान परिषदमध्ये लावतो. या एक अम्ब्रेला बिल आहे. एक वेळा हा अम्ब्रेला बिल आपण अप्रूव्ह केला, त्यानंतर कोणताही कौशल्य विकास विद्यापीठ आपलं अप्रूव्हल द्यायची असेल तर त्यासाठी सेपरेट बिल तयार करायची गरज नाही. असा बिल आपण युनिव्हर्सिटीचे साठी पण आणलेला आहे. हा फक्त त्या लिमिटेड पर्पजसाठी हा बिल आपण आणलेला आहे. आपण सर्वांना हे बिल पास करावं अशी मी विनंती करतो.
प्रस्ताव असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक पाच Maharashtra खाजगी कौशल्य विद्यापीठ स्थापना व विनियमन विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक पाच Maharashtra खाजगी कौशल्य विद्यापीठ स्थापना व विनि-, विनियमन विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात आले. आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते साठ अनुसूची खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग समजण्यात समजण्यात यावे. होय अस भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन ते साठ अनुसूची खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.
माननीय अध्यक्ष महोदय, विधान परिषदेने संमत केलेले दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक पाच Maharashtra खाजगी कौशल्य विद्यापीठे स्थापना विनियमन विधेयक दोन हजार चोवीस संमत करण्यात यावे.
प्रस्ताव असा आहे की सन दो की विधान परिषदेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक पाच Maharashtra खाजगी कौशल्य विद्यापीठ विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. प्रश्न असा आहे की विधान परिषदेने संमत केलेले सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक पाच Maharashtra खाजगी कौशल्य विद्यापीठ स्थापना व विनियमन विधेयक दोन हजार चोवीस संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.